भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स कधी येणार? सुनीता विलियम्स नेमक्या कधी पृथ्वीवर परतणार? अशा प्रकारचे प्रश्न आणि चर्चा जगभरात याआधी चांगल्याच रंगल्या होत्या. त्यांच्या येण्याची आतुरतेने वाट पाहिली जात होती आणि त्या फायनली अवकाशात अनपेक्षितपणे 9 महिने राहिल्यानंतर 19 तारखेला पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी पृथ्वीवर सुरक्षित परतल्या. विशेष म्हणजे भारतासाठी सुनीता विलियम्स या खास आहेत. त्यामुळे आता सुनीता विलियम्स भारताला भेट देणार का अशा चर्चांना उधाण आलं. भारताशी घट्ट नातं असलेल्या सुनीता विलियम्स यांनी लवकरच भारत भेटीचे संकेत दिलेत. पण आता त्या भारताला भेट देणार का आणि दिली तर कधी देणार ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. नासाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि क्रू 9 सदस्य बुच विल्मोर, निक हेग आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव हे सुरक्षितपणे पृथ्वीवर परतलेत. सर्व अंतराळवीर ड्रॅगन कॅप्सूलमधून बाहेर आलेत. त्यांच्या यशस्वी पुनरागमनानंतर भारत आणि अमेरिकेत आनंदाचं वातावरण आहे. लोक सुनीता विलियम्स आणि क्रू 9च्या शौर्य आणि कामगिरीचा आनंद साजरा करताना दिसून येत आहेत. त्यांच्या या यशस्वी मोहिमेमुळे त्यांच्या गुजरातमधील मूळ गावी झुलासन आणि अहमदाबादमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अहमदाबादमध्ये विलियम्स यांचे चुलत भाऊ यांनी त्यांच्या सुरक्षित परतीसाठी मंगळवारी यज्ञ देखील केला. अंतराळवीर सुनीता विलियम्स यांच्या मूळ गावी झुलासन येथील लोकांनी बुधवारी आरती करत आनंद साजरा केला. तिथल्या लोकांनी आनंदोत्सव साजरा केला आणि फटाकेही फोडले. सुनीता विलियम्स यांचे भारताशी खास नातं आहे. सुनीता या अमेरिकेच्या नागरिक असल्या तरी त्यांचं मूळ भारतात आहे. विलियम्स यांचे वडील डॉक्टर दीपक पंड्या हे गुजराती वंशाचे भारतीय अमेरिकन डॉक्टर होते. त्यांची आई बोनी पंड्या युरोपमधील स्लोवाकियाची होती. सुनीता 2 वेळा भारत दौऱ्यावर आल्या आहेत. 2013 मध्ये त्या भारत दौऱ्यावर आल्या होत्या. सुनीता या कोलकात्याला टूरवर गेल्या होत्या. त्यांनी नवी दिल्लीलाही त्यावेळी भेट दिली होती. सुनीता गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील झुलासन या वडिलोपार्जित गावालाही गेल्या होत्या. त्यांचे वडील डॉक्टर दीपक पंड्या हे मूळचे गावचे असून अमेरिकेत जाण्यापूर्वी 1950च्या दशकाच्या उत्तरार्धात अहमदाबादच्या वडीलाल साराभाई रुग्णालयात डॉक्टर होते. सुनीता यांच्या चुलत बहिणीने तो परतण्याचा क्षण अवास्तव म्हणून वर्णन केला. तो क्षण खरोखरच अविश्वसनीय होता. विलियम्सच्या सुरक्षित परतीबद्दल आनंद आणि मोहिमेच्या यशस्वी पूर्ततेबद्दलच्या कृतज्ञता व्यक्त करताना विलियम्सची चुलत बहीण फाल्गुनी पांड्याने एका वृत्तवाहिनीला सांगितले. विलियम्स परतल्यानंतर एका मंदिरातून बोलताना पांड्याने तिच्या चुलत भावासोबत पुन्हा भेटण्याबद्दलचा तिचा उत्साह शेअर केला. आम्ही एकत्र सुट्टीवर जाण्याचाही विचार करत आहोत. कुटुंबासोबत बराच वेळ घालवला जाणार असल्याचं ती म्हणाली.
विलियम्स दुसऱ्या अंतराळ यात्रेचा किंवा मंगळ मोहिमेचा विचार करतील का असं विचारलं असता पांड्या म्हणाले की ही तिची निवड असेल. पंड्या विलियम्सच्या लवचिकतेचं कौतुक करत म्हणाली, ती प्रत्येक परिस्थितीतून सर्वोत्तम फायदा घेते. ती म्हणाली आणि विलियम्सला आदर्श म्हणत म्हणाली, जेव्हा आयुष्य तुमच्यावर लिंबू फेकतं तेव्हा लिंबू पाणी बनवा. सुनीता यांना भारतीय अन्न खूप आवडतं. त्या लवकरच भारताला भेट देणार असल्याचं फाल्गुनी यांनी सांगितले. कुंभमेळ्याच्या वेळी फाल्गुनी पंड्या यांनी भारतातून फोटो पाठवला होता. त्यावर सुनीता यांनी अंतराळातून काढलेला कुंभमेळ्याचा फोटो शेअर केला होता. तो खरोखरच एक ऐतिहासिक क्षण ठरला. सुनीता विलियम्स नेहमीच तरुणांना प्रेरित करतात. त्या तरुणांसाठी रोल मॉडेल आहेत. पृथ्वीवर परत आल्यानंतर त्या काही दिवस सुनीता विलियम्स यांची चुलत बहीण फाल्गुनी पंड्या यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार सुनीता यावर्षी भारताला भेट देऊ शकतात, परंतु अद्याप नेमकी तारीख निश्चित झालेली नाही. त्या म्हणाल्या की आम्हाला अपेक्षा आहे की 2025 मध्येच त्या भारतात येतील, मात्र हे सर्व वेळापत्रक आणि लॉजिस्टिक व्यवस्थेवर अवलंबून आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.